Hello everyone, good morning. मी मोनाली, तुम्हा सर्वांचं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा या आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. तर या ठिकाणी आज आपण बघतो M P S C P S I foundation बॅचसाठी किंवा आपण mpsc combine ची जी काही परीक्षा आहे पूर्व आणि मुख्यसाठीचा नवीन अभ्यासक्रमानुसार तुमचे काय बदल आहेत, तुम्हाला कशा पद्धतीने मॅथ आणि रिझनिंग वरती फोकस करायचा आहे. कारण तुम्ही दोन हजार तेवीसचा जर पेपर व्यवस्थित बघितला असेल किंवा तुम्ही दिला असेल प्रिव्हियस, तुमचा क्लिअर झाला नसेल किंवा यावर्षी पुन्हा तुम्ही किंवा फर्स्ट अटेम्प्ट असेल तर या सगळ्या चान्सेसमध्ये आपण बघितलं तर गणित आणि बुद्धिमत्ता हा एक विषय आहे तो गेम चेंजर किंवा आपण गेम चेंजरच म्हणूयात. कारण इतर एक्झाम मध्ये जर तुम्ही प्रिव्हियस इयरचे पेपर जर बघितले असतील तर त्या पेपर्समध्ये तुम्हाला वेटेज जे आहे ते पंधरा मार्कांचं होतं, फक्त पंधरा क्वेश्चन्स असायचे, चौदा ते पंधरा प्रश्न तुम्हाला बघायला मिळत होते. पण अचानकच नवीन पॅटर्ननुसार तुम्ही बघितलं असेल तर जास्तीत जास्त म्हणजे वीस टक्के वेटेज जे आहे ते फक्त शंभर प्रश्नांपैकी वीस प्रश्न टोटल फक्त गणित आणि बुद्धिमत्तावरती विचारलेले आहेत. तर या लेक्चरमध्ये, या सेशनमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की दोन हजार तेवीस मध्ये पेपरमध्ये कसे मेन्स साठी जरी बघितलं तरी प्री साठी बघितलं, आधी प्री बघूयात कारण प्री तुमचा क्वालिफाईंग असणार आहे. क्वालिफाय तुम्ही झालात तरच तुम्ही काय कट ऑफ मध्ये जर तुम्ही बसलात तर तुम्ही मेन्स देऊ शकणार आहे. त्यामुळे आपण आता सुरुवातीला प्रीला फोकस करून त्यानुसार कोणत्या टॉपिकवरती तुम्हाला जास्त भर द्यायचा आहे, कोणत्या टॉपिकमध्ये कोणते प्रकार तुम्हाला करायचे आहेत हे तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ जो आहे तो पोहोचेल. ठीक आहे, आपल्याकडे ही बॅच mpsc करायची असेल, बघा PSI व्हायचंय तर ही बॅच आपल्याकडे ध्येय वर्दी नावाने आपण लॉन्च केली आहे, सुरू होणार आहे लवकरच. याच्यामध्ये तुम्हाला एकतीस मे पासून ही बॅच जी आहे ती सुरू होते. इथं कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, व्हिजिट करण्यासाठी ऍड्रेस सुद्धा आहे, या ठिकाणी व्हिजिट करून तुम्ही ही बॅच जी आहे ती काय जॉईन करू शकता. बघा सेव्हन्टी पर्सेंट पर्यंत सवलत आहे तीन जून दोन हजार चोवीस पासून. ठीक आहे, नवीन बॅच आपली सुरू होणार आहे तीन जून दोन हजार चोवीस पासून. ठीक आहे, आता सविस्तर सिलेबस आधी आपण बघूयात या ठिकाणी. ठीक आहे, बघा प्रश्नपत्रिकेचं स्वरूप पहिल्यांदा दाखवलंय, मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. दोन हजार तेवीस मध्ये पण कोणत्या कोणत्या सब्जेक्ट वरती किती प्रश्न होते, आपला मॅथ रिझनिंग वर तर तुम्हाला माहितच आहे की ट्वेंटी प्रश्न टोटल विचारले गेलेले होते. आता इथं बघा सामान्य क्षमता आणि आपण काय म्हणतो जीएस, ठीक आहे, सामान्य क्षमता आणि चाचणी नॉर्मली आपण म्हणूयात. प्रश्न किती आहेत, शंभर प्रश्न विचारले होते, त्यामध्ये शंभर गुण होते. पदवीचा दर्जा होता मराठी आणि इंग्रजी, एकच पेपर असतो प्रीला, सर्वांना माहिती, एक पेपर असतो तो सुद्धा क्वालिफाईंग असतो. जर तुम्ही इथं मेरिटमध्ये बसलात किंवा कट ऑफ तुमचा लागला व्यवस्थित तरच तुम्ही काय मेन्स देऊ शकता. एमसीक्यू टाईप ऑफ क्वेश्चन असतात. एक एक तास फक्त तुम्हाला दिला जातो, शंभर प्रश्न सोडवायचे एका तासामध्ये, म्हणजे तुम्हाला छत्तीस सेकंद फक्त एका प्रश्नाला तुम्हाला मिळतात या ठिकाणी. म्हणजे इथं वेळेचं नियोजन किती महत्वाचं आहे हे आपल्या सर्वांना माहित असेल. नकारात्मक गुण पद्धती जी आहे ती कशी आहे, इथं जर तुमचा एक प्रश्न चुकला तर त्याच्यासाठी पंचवीस टक्के गुण जे आहेत ते तुमचे एकूण गुणांमधून वजा केले जातात, म्हणजे वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळते. आता एखाद्या प्रश्नाचं जर एकापेक्षा अधिक जर उत्तर दिलं असेल किंवा उमेदवाराने उत्तरपत्रिकेमध्ये पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केलं नसेल तर अशा प्रश्नाचे उत्तर चुकीचे समजण्यात येते, त्यासाठी सुद्धा तुमचा मार्क्स जो आहे ते मायनस केले जातात. पंचवीस टक्के गुण म्हणजे वन फोर्थ इथं सुद्धा ऍप्लिकेबल होतं. त्यानंतर बघा पुढे काय सांगितलंय, आता ही सगळे जे तुम्हाला त्यानुसार जे मार्क्स मिळतील ते पॉइंट मध्ये तुम्हाला दर्शवले जातात. ठीक आहे, पॉइंट मध्ये असतात समथिंग, जसं की तुम्ही प्रीचा जर कट ऑफ बघितला असेल तर किती एकोणपन्नास पॉईंट पन्नासचा तो कट ऑफ लागला होता. ठीक आहे, दोन हजार तेवीसचा कट ऑफ जर तुम्ही बघितला तर एकोण पॉईंट पन्नास, ठीक आहे, एकोण पॉईंट एकोणपन्नास पॉईंट पन्नास असा कट ऑफ होता, सॉरी. ठीक आहे, अशा पद्धतीने हा कट ऑफ लागला होता जनरल ओपन मधून. सो इथं व्यवस्थित फोकस करायचंय, प्री जर तुम्ही क्वालिफाय झालात तर पुढे तुम्ही एक्झाम देऊ शकता. आता पुढे बघा याच्यामध्ये अभ्यासक्रमामध्ये, ठीक आहे, अंकगणित आहे. गणित मध्ये तुम्हाला काय बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक व टक्केवारी हे एवढंच आहे का? नाही. याच्यामध्ये सविस्तर जर आपण बघितलं या दोन पद्धतीमध्ये आपण विश्लेषण करूयात अभ्यासक्रमाचं, जसं की इथं गणितमध्ये आणि बुद्धिमत्तामध्ये ते नवीन पॅटर्न आहे. दोन हजार तेवीस पासून नवीन पॅटर्न नुसार तुम्हाला जर प्रश्न तुम्ही बघितले असतील तर टोटल प्रश्न याच्यावरती बारा क्वेश्चन्स विचारले गेले होते, कारण वीस टक्के क्वेश्चन्स म्हणजे शंभर पैकी टोटल फक्त वीस प्रश्न जे आहेत ते फक्त मॅथ आणि रिझनिंग वर होते. बारा प्रश्न जे आहेत ते गणितावर विचारले होते, तर आठ प्रश्न जे आहेत ते बुद्धिमत्तावरती विचारले होते. आपण मेन्सचं पण बघूयात की मेन्स मध्ये पण कशा पद्धतीने याचं डिस्ट्रीब्युशन केलेलं होतं. ठीक आहे, चॅनलवर जर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की घ्या. ठीक आहे, आता पहिल्यांदा पहिली गोष्ट म्हणजे आपण फक्त मॅथ रिझनिंग वर फोकस करणार आहे. मग टॉपिक कोणते होते याच्यामध्ये ज्याच्यावरती प्रश्न तुम्हाला विचारले होते ते सविस्तर आपण या ठिकाणी बघूया. ठीक आहे, सध्या आपण प्री साठीचं बघतोय, प्रीलियम साठीचं बघतोय, मेन्स साठीचे पण इक्वली मी त्याच्यामध्येच तुम्हाला सांगून देईल. ठीक आहे, बघा गणितमध्ये जर आपण बघितलं, पहिला आपण विषय घेऊयात गणितमध्ये घेऊयात. ठीक आहे, या गणितमध्ये पहिल्यांदा संख्या पद्धती आपण बघूयात. संख्या पद्धतीमध्ये तुम्हाला टोटल जर संख्या पद्धती किंवा नंबर सिस्टीम आपण याला म्हणूयात, त्याच्यामध्ये तुम्हाला लसावी बसावी हा एक आहे, हे टॉपिक्स आहेत जे की याच्यामध्येच येतात. आता तुम्ही बघितलं लसावी मसावी असेल किंवा वर्ग वर्गमूळ असेल, सविस्तर जर सिलेबस बघितला असेल तर तुम्हाला हे टॉपिक्स त्याच्यामध्ये दिसतील. वर्ग वर्गमूळ आहे, घन घनमूळ आहे, घन घनमूळ, ठीक आहे, लिहिलेच आहे घनमूळ. ठीक आहे, अजून काय आहे याच्यामध्ये? वर्ग घातांक करणी सुद्धा आहे. जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर हे गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी हे या टॉपिक मध्येच दिसतं तुम्हाला. लसावी वसावी काढताना आपण काय करतो, नॉर्मली भाग देत देतच पर्टिक्युलर सामायिक असामायिक घटक घेतो, त्यांचा गुणाकार करून आपण लसावी काढतो. ठीक आहे, वर्ग वर्गमूळ बघितलं तर एक पर्टिक्युलर संख्याचा दोन वेळा जर आपण गुणाकार केला तर तुम्हाला वर्ग मिळतो. घनामध्ये सुद्धा त्या तीन वेळा जर गुणाकार केला तर तुम्हाला घन मिळतो. घातांक करणी म्हणजे ते जे काही आहेत ते बेसिक आहेत, ते प्रत्येक टॉपिक मध्ये तुम्हाला रेफर करायला मिळणारच आहे. त्या पद्धतीनेच तुमचं कॅल्क्युलेशन म्हणजे कॅल्क्युलेटिव्ह मेथड आहे ती ऍक्च्युअली. ठीक आहे, मग घातांक करणी आहे. घातांक करणी नंतर जर आपण बघितलं अपूर्णांकांमध्ये सुद्धा बघा, अपूर्णांकांमध्ये पण प्रकार आहेत. अपूर्णांक आहे, साध्या अपूर्णांक, दशांश अपूर्णांक आहे. त्यानंतर जर मिक्स मिक्स मिश्र दशांश किंवा मिश्र अपूर्णांक आपण म्हणूयात, दशांश नाही, मिश्र अपूर्णांक. अजून काय याच्यामध्ये बघायला, <clears throat> विभाज्यतेच्या कसोट्या एक आहेत. कॅल्क्युलेशन मध्ये मेन म्हणजेच कोणत्या संख्येला भाग जातोय न जातोय ते विभाज्यतेच्या कसोट्यावरून क्लिअर होतं आपल्याला, बरोबर? म्हणजे क्विकली करता येतं. जर एखाद्या विभाज्यतेची कसोटी म्हणजेच काय, एखाद्या पर्टिक्युलर संख्येला त्या संख्येने भाग झाल्यासाठी काही पर्टिक्युलर लॉजिक्स वापरले जातात, ते विभाज्यतेच्या कसोट्यांमध्ये आपण बघतो. विभाज्यतेच्या कसोट्या हे झालं फक्त कशामध्ये, संख्या पद्धतीमध्ये तुम्हाला हे बघायला मिळतं. ठीक आहे, फक्त संख्या पद्धतीमध्ये. अजून पण टॉपिक आहे वयवारी आहे दुसरा म्हणजे. ठीक आहे, आता जेवढे ऍड करावे लागतील तेवढे आपण करूया त्या ठिकाणी. दुसरा वयवारी बघितलं तर वयवारीमध्ये हेच टॉपिक आहे. प्रिव्हियस इयरचे पेपर सगळे अनालिसिस जर तुम्ही व्यवस्थित केले असतील तर तुम्हाला याच्यावरती जास्त भर दिलेला दिसेल तुम्हाला. वयवारीमध्ये पटीमध्ये जर तुम्हाला प्रश्न जे आहेत ते पटीमध्ये बघायला मिळतील. त्यानंतर गुणोत्तरांमध्ये असे काही प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील. आणि तिसरा म्हणजेच तुम्हाला अजून फरक पण दिलेला असतो बघा, वयामधील फरक दिलेला असेल, काही वर्षांमधील दिलेला असेल, पूर्वी इतकं वय होतं, काही वर्षांनी इतकं वय होतं, तर त्यांच्या वयामध्ये फरक किती आहे दोन व्यक्तींच्या, असे प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील. शेकडेवारी आहे महत्वाचा, म्हणजे शेकडेवारी हा टॉपिक आहे. चौथा म्हणजे भागीदारी हा टॉपिक आहे, पार्टनरशिप आपण त्याला म्हणतो याच्यामध्ये. आणि पहिलं गोष्ट म्हणजे बघा गुणोत्तर आणि प्रमाण जे आहे तो सुद्धा इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, नंतरचा टॉपिक लिहिते, सेपरेट आपण याला करायचंय. जर तुम्ही भागीदारी जर बघितलं किंवा रेशो प्रपोर्शन गुणोत्तर आणि प्रमाण जर बघितलं तुम्ही सरासरी बघितलं तर हे तुम्हाला डीआय मध्ये सुद्धा बघायला मिळतं, ज्याच्यामध्ये की तुम्हाला प्रिव्हियस इयर प्रश्न विचारले सुद्धा गेलेले आहेत. गुड मॉर्निंग मंगेश, ठीक आहे, हॅलो. गुणोत्तर आणि प्रमाण आहे.
गुणोत्तर व प्रमाण. या भागीदारीमध्ये तुम्हाला या गुणोत्तर आणि प्रमाणचा इथं सुद्धा यूज होतो. ठीक आहे, अजून कुठे कुठे होतो ते सुद्धा सांगते. व्याज आहे, सविस्तर आधी मी टॉपिक्स लिहून देते आणि मग डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने मी तुम्हाला सांगते की कशा पद्धतीने प्रश्न तुम्हाला विचारले जातात. व्याजमध्ये तुम्हाला सिंपल इंटरेस्ट आहे, कंपाऊंड इंटरेस्ट आहे. ठीक आहे, सिंपल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट. त्यानंतर दुसरा टॉपिक कोणता आहे, वेळ. हा जर आपण बघितला वेळमध्ये, मी वेळ का लिहिते इथं, कारण वेळमध्ये जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला बोट आणि प्रवाहाचे प्रश्न बघायला मिळतील, वेग वेळ अंतरवरती प्रश्न बघायला मिळतील, बोट प्रवाह, वेग वेळ अंतरचे सेपरेट. ठीक आहे, नंतर अजून कोणता असेल, <clears throat> काळ व काम पण आहे याच्यामध्येच, रेल्वेचे वगैरे प्रश्न पण याच्यामध्येच येतात, काळ व काम. अजून कोणता येईल याच्यामध्ये, नळ आणि प्रवाह पण, सॉरी बोट आणि प्रवाह झाला, नळ व टाकीचे प्रश्न. हे सब जे काही म्हणजे या वेळवरती यावरती हे टॉपिक्स जे आहेत हे टॉपिक्स तुम्हाला व्यवस्थित करायचे आहेत. ऑल टाइप्स नुसार करा, सगळे टाइप्स व्यवस्थित रेफर करा, त्यातला कोणताही टॉपिक तुम्हाला विचारला जाऊ शकतो. आणि याच्यामध्येच तर आहे, बाकी काय बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, ठीक आहे, रेशो प्रपोर्शन म्हणजे त्यांचे रेशो काढणे वगैरे, सरासरी काढणं वगैरे, ते डीआय मध्ये पण तुम्हाला विचारलं जातं. डाटा इंटरप्रिटेशन मध्ये आपण बघूयात डीआय म्हणजेच काय, माहितीचे पृथक्करण आपण त्याला मराठीमध्ये म्हणतो, इंग्लिशमध्ये डेटा इंटरप्रिटेशन म्हणतो. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे सरासरी वगैरे असे सब टाइप्स विचारले जातात. सरासरी काढा किंवा आपण काय म्हणतो याच्यामध्येच गुणोत्तर विचारलं जाईल. ठीक आहे, गुणोत्तर काढा म्हणजेच रेशो काढा वगैरे. अजून काय, <clears throat> ठीक आहे, हे झालं एवढंच. आणि अजून काय आहे याच्यामध्ये, पुढचा टॉपिक सांगते. भूमितीवरती पण प्रश्न विचारले, दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये भूमितीवरती सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. भूमिती, भूमितीमध्ये म्हणजेच काय, तर याच्यामध्ये तुम्हाला वर्तुळाचं क्षेत्रफळ काढा किंवा चौरसाचं क्षेत्रफळ किंवा इष्टिका चितीचं क्षेत्रफळ किंवा परिमिती वगैरे हे प्रश्न पण तुम्हाला त्याच्यामध्ये हा टॉपिक पण भूमितीचे जे काही पर्टिक्युलर टाइप्स आहेत ते सुद्धा कव्हर करायचे, त्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहेत. अजून काय आहे याच्यामध्ये बघण्यासारखं, याच्यामध्ये अजून एक बघा, या टाईपमध्ये संख्या पद्धतीमध्ये सिम्प्लिफिकेशन पण आहे. बॉडमस पद्धतीने तुम्ही जे प्रश्न सॉल्व्ह करता ते याच्यामध्ये सुद्धा येऊ शकतात संख्या पद्धतीमध्ये. ठीक आहे, तर हे सगळे टॉपिक्स जे आहेत, अजून कोणता जर राहिला असेल, तुम्हाला वाटत असेल की याच्यावरती पर्टिक्युलर प्रश्न विचारलाय तर तुम्ही सांगू शकता. पण माझ्या दृष्टीने मी जे काही प्रिव्हियस इयरचे सगळे पेपर भरले, तर दोन हजार तेवीस ला नवीन पॅटर्ननुसार जर आपल्याला फॉलो करायचंय तर याच्यामध्ये तुम्हाला फक्त एवढेच बघायला मिळतील, याच्यापेक्षा जास्त काही तुम्हाला विचारलं नाहीये. वहीवारीवरती प्रश्न विचारलाय, शेकडेवारी, नफा तोटा पण आहे, सॉरी बघा हा एक टॉपिक आहे नऊ, इथे दहा घेऊयात आपण. नफा तोटा सुद्धा याच्यावर पण प्रश्न विचारलेला आहे.
नफा तोटा याच्यावरही प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, याच्यामध्ये शेकडेवारी पण आहे डीआय मध्ये. ठीक आहे, आता हे शंभर प्रश्नांमधले टोटल वीस टक्के तुम्हाला प्रश्न म्हणजे वीस प्रश्न याच्यावर विचारले गेले होते दोन हजार तेवीस मध्ये. त्या दृष्टीनेच आता दोन हजार चोवीसचा पेपरचं पण आपल्याला काय करायचंय, प्रॅक्टिस करायची किंवा तुम्हाला इथून पुढे सुरुवात करायची आहे अभ्यासाला. म्हणजे जास्त भर तुम्ही जर या विषयाला जर तुमचं गणित आणि रिझनिंग चांगलं नसेल आणि या दृष्टीने जर तुम्ही तो हा विषय जो आहे स्किप करून तिकडे जीएस कडे जास्त फोकस करणार असाल तर हा चुकीचा गोष्ट चुकीची गोष्ट असेल तुमच्यासाठी. कारण जसं की दोन हजार तेवीस मध्ये गेम चेंजर ठरला, जास्तीत जास्त प्रश्न मॅथ रिझनिंग वरती विचारले. प्री क्वालिफाय करण्यासाठी अतिशय गरजेचं आहे की तुम्ही याचं व्यवस्थित या टॉपिक्सला सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकार जे काही टाइप्स याच्यामध्ये दिलेत ते व्यवस्थित रेफर करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, अजून याच्यामध्ये जसं की जसं मी तुम्हाला सांगितलं की टोटल शंभर प्रश्न तुम्हाला असतात. शंभर प्रश्नांमध्ये म्हणजेच तुम्हाला एका प्रश्नाला किती वेळ मिळतोय, फक्त छत्तीस सेकंद हा वेळ मिळतोय या शंभर पैकी. आणि तुम्हाला मॅथ रिझनिंगचं तर माहीतच आहे की कॅल्क्युलेटिव्ह क्वेश्चन्स असतात, इथं जास्त वेळ लागतो तुम्हाला प्रश्नांचे उत्तर सॉल्व्ह करायला. जीएस मध्ये काय जर नसेल येत तरी पण आपण काय करतो, एलिमिनेशन मेथडने जर काही वाचण्यात जरी नसेल आलं तर लॉजिकली आपण विचार करून सॉल्व्ह करतो. इथं असं नसतंय, इथं तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं असतंय. काही क्वेश्चन तुमचे कॅल्क्युलेटिव्ह मेथडने सॉल्व्ह होतात, काही जे आहेत ते ऑप्शन वाईज सॉल्व्ह होतात, त्यामुळे विषय नाही त्या गोष्टीचा काही. ठीक आहे, आता दुसरा आपण एक बघूयात इथे. ओके, अजून रिझनिंगचे टॉपिक्स पण राहिलेले आहेत, रिझनिंगचे टॉपिक्स पण सांगते. बुद्धिमत्तामध्ये काय विचारलं होतं, बुद्धिमत्तामध्ये कोणते टॉपिक महत्वाचे आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी बघूया. ठीक आहे, ठीक आहे, बुद्धिमत्तामध्ये आता टॉपिक्स आपण बॅच जेव्हा सुरू होणार आहे तेव्हा आपण एकदम म्हणजे मराठीमध्येच इंग्लिशमध्ये जरी मी नाव लिहित असेल तरी मराठीमध्ये पण आपण त्याचं व्यवस्थित सविस्तर विश्लेषण बघणार आहोत. जसं की सिलॉलिझम, आपण सिलॉ सिलॉलिझम त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे वेन आकृत्या आपण म्हणतो त्याच्यावरती प्रश्न विचारले जातातच. असा कोणताच पेपर नाहीये प्रिव्हियस इयरचा की त्याच्यावरती प्रश्न विचारलेला नाहीये. वेन आकृत्यांवरती तुम्हाला म्हणजे सिलॉलिझम वरती प्रश्न तुम्हाला बघायला मिळतोच. ठीक आहे, हा एक महत्वाचा टॉपिक आहे. मग याच्यावरती एक तर तुम्हाला पर्टिक्युलर आकृत्या दिल्या जातील आणि मग त्याच्यामध्ये नंबर ओळखायला सांगतील, तो एक पहिला. दुसरा म्हणजेच यात आपल्याला विधान आणि निष्कर्ष दिले जातात, बरोबर. पर्टिक्युलर दोन ते तीन विधान दिले जातील, त्याच्यावरती निष्कर्ष म्हणजेच अनुमान आपण याला म्हणतो, निष्कर्ष अनुमान दिले जातात आणि ते फॉलो करतायत का, बरोबर आहेत की चुकीचे आहेत हे आपल्याला विचारलं जातं याच्यामध्ये. आता विधानांमध्ये त्यालाच आपण स्टेटमेंट म्हणतो, निष्कर्ष म्हणजेच कन्क्लुजन, हे तुम्हाला माहीतच असेल. ठीक आहे, वेन आकृत्या झाला. त्यानंतर कोडिंग डिकोडिंग, सांकेतिक भाषेवरती प्रश्न विचारले जातात, कोडिंग डिकोडिंग. आता कोडिंग डिकोडिंग मध्ये पण प्रकार आहेत याच्यामध्ये. <clears throat> इथं लेटरसाठी लेटर कोड वर आहे, म्हणजेच बघा अक्षरासाठी अक्षर कोड असतोय, लेटरसाठी लेटर कोड आपण याला म्हणतो. अक्षरासाठी नंबर कोड पण असतोय, ठीक आहे, अंक कोड असतो अक्षरासाठी. त्यानंतर अंकासाठी अंक कोड विचारला जातो, ठीक आहे. किंवा आता तर नवीन पद्धतीनुसार जर तुम्ही टीसीएस चे पेपर काही बघितले असतील तर त्याच्यामध्ये जर ती पद्धत आपण व्यवस्थित बघितली तर टेबल फॉर्मॅटमध्ये पण कोडिंग दिलं जातं. टेबल फॉर्मॅट म्हणजे अशा पद्धतीने एक पर्टिक्युलर टेबल तुम्हाला दिला जातो, त्याच्यामध्ये काही अशा पद्धतीने काही नंबर दिले जातात, समजा इथं त्यासाठी काही चिन्ह घेतले जातात अशा पद्धतीने, ठीक आहे. हे याच्यासाठीचे कोड दिले जातात. आणि मग तुम्हाला खाली प्रश्न दिलेला असतो की जर एक वगैरे म्हणजे एक सेंटेन्स असतो, पूर्ण नंबर दिलेला जातो आणि पहिला आणि शेवटचा जर समसंख्या नसेल किंवा विषम संख्या नसेल तर त्याच्यासाठी पर्टिक्युलर हा हा कोड तुम्हाला द्यायचा आहे. त्या पद्धतीने तुम्हाला इथं कोडिंग डिकोडिंग मध्ये प्रश्न विचारले जातात. याच्यात असं तुम्हाला अजून हा एक प्रकार झाला फक्त अक्षर आणि अंक याच्यावरती. दुसरी गोष्ट म्हणजे अजून काय, तर <clears throat> याच्यामध्ये चायनीज कोडिंग पण विचारलं जातं आपल्याला, चायनीज कोडिंग, ठीक आहे. एका असे चायनीज कोडिंग कसे असतात तर पूर्ण सेंटेन्स दिलं असेल म्हणजे एखादं वाक्य दिलं असेल, वाक्यामध्ये वाक्य कसं तयार होतं तर शब्दा शब्दाने वाक्य तयार होतं. मग त्या प्रत्येक शब्दासाठी एक पर्टिक्युलर कोड दिला जातो आणि त्यानुसार तुम्हाला ओळखायचं असतं की एखादा शब्द दिला जाईल आणि सांगितलं जाईल की त्याचा कोड ओळखा. याला म्हणतो आपण चायनीज कोडिंग किंवा substitution coding. Okay, substitution coding पण वेगळा एक प्रकार आहे, सबस्टिट्यूशन कोडिंग, तो पण विचारला जातोच, ठीक आहे. दोन हजार तेवीसच्या जर पेपर बघितला तर त्याच्यामध्ये नाही बघायला भेटला, बट त्याच्या आधीचे प्रिव्हियस इयरचे पेपर आहेत त्याच्यामध्ये सबस्टिट्यूशन कोडिंग वरती प्रश्न विचारलाय. काय आहे, याला काय म्हणतात, म्हणजेच जसं की बघा कावळ्याला बैल म्हटलं, बैलाला म्हैस म्हटलं वगैरे अशा पद्धतीचे जे काही एकासाठी दुसरं नाव वापरलेलं असतं, मग शेवटी प्रश्न असतो तशा पद्धतीचे हे प्रश्न विचारले सुद्धा जातात. आता अनालिटिकल रिझनिंग मध्ये, ठीक आहे, तिसरा, आता याच्यामध्ये काय बघा अवघड काही नाहीये, इंग्लिशमध्ये लिहिते म्हणजे याच्यात आपल्याला विधान आणि निष्कर्ष असतात, हे वेगळं, ठीक आहे. हे मेन आकृत्यांमधले विधान आणि निष्कर्ष वेगळे, हे वेगळे, विधान निष्कर्ष तुम्हाला विचारले जातात. त्यानंतर दुसरा म्हणजेच काय, विधान आणि गृहीतके पण बघा असतात, हे अशा पद्धतीने मेन्शन केलेलं असतं, विधान गृहीतके, विधान आणि गृहीतके. त्यानंतर तिसरा प्रकार म्हणजेच काय, विधान आणि कृती वगैरे असं पण मेन्शन केलेलं असतं, ठीक आहे. आता हे मेन्सला नाहीये, प्रीला मोस्ट ऑफ the time आपल्याला हे विचारलं जातं, ठीक आहे. व्यवस्थित बघायचं अनालिटिकल रिझनिंग मध्ये विधान निष्कर्ष, विधान गृहीतके, विधान कृती असेल, निष्कर्षालाच आपण अनुमान पण म्हणतो, ठीक आहे. किंवा बघा स्टेटमेंट आणि आर्ग्युमेंट पण आपण याला बघा अजून एक प्रकार चौथा म्हणजे स्टेटमेंट आणि आर्ग्युमेंट, ठीक आहे.
<clears throat> स्टेटमेंट आणि आर्ग्युमेंट्स. ठीक आहे, नॉन व्हर्बल रिझनिंग पण आपल्याला याच्यावर प्रश्न सुद्धा असतो. बघा पुढचा टाईप आहे रिझनिंग, बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला काय विचारलं जातं, आपण हे टॉपिक्स बघतोय. ठीक आहे, नॉन व्हर्बल मध्ये काय येतं कोणी सांगेल? बघा नॉन व्हर्बल, बघा नॉन व्हर्बल म्हणजेच काय, जसं की ब्लड रिलेशन, ब्लड रिलेशन वरती सुद्धा प्रश्न असतो, तो आपण नंतर बघूया. नॉन व्हर्बल मध्ये तुम्हाला समजा पॉसिबली डाईस आणि <clears throat> डाईस म्हणजेच काय आपण याला म्हणतो क्यूब म्हणतो किंवा आपण याला म्हणतो काय ठोपळा, हा जो आहे तो नॉन व्हर्बल मध्ये येतो. त्यानंतर अजून <clears throat> analogy आहे, क्लासिफिकेशन सुद्धा आहे. टॉपिक्स मला आठवून सांगावे लागतात. ॲनॉलॉजी आहे, ॲनॉलॉजी म्हणजे समान संबंध वगैरे, क्लासिफिकेशन आहे, पझल वगैरे आहे ते व्हर्बल रिझनिंग मध्ये येतात. ठीक आहे, व्हर्बल रिझनिंग पण आपण बघूयात, व्हर्बल रिझनिंग साईडला. ठीक आहे, याच्यामध्ये ब्लड रिलेशन आहे म्हणजेच नातेसंबंध. ठीक आहे, पझलचे प्रश्न, कूट प्रश्न आपण त्याला म्हणतो, पझल, पझल याला म्हणूयात आपण कूट प्रश्न, याच्यावरती प्रश्न विचारले जातात. आणि नॉन व्हर्बल मध्ये अजून काय, जे आकृत्या ज्या असतात बघा, पाण्यातील आकृती, आरशातील आकृती, ठीक आहे, फिगर्स फिगर्स काउंटिंग वगैरे म्हणा. ठीक आहे, फिगर्स काउंटिंग हे जे काही आहे ते नॉन व्हर्बल मध्ये एक्झाम मध्ये विचारले जाणार आहे, त्या पद्धतीनेच आपण या ठिकाणी ते बघत आहोत. ठीक आहे, क्यूब आणि डाईस आहे. सिरीज पण विचारली जाते, लक्षात ठेवायचे. सिरीज जो आहे तो सिरीज हा प्रकार जो आहे तो ऍक्च्युअल जो आहे तो गणितामध्ये आहे सिरीजचा, पण तुम्ही या बुद्धिमत्ता जर मध्ये सिरीज बघितली, ठीक आहे, सिरीज, तर या सिरीज मध्ये अल्फाबेट अल्फा न्यूमॅरिक सिरीज तुम्हाला विचारली जाईल, अल्फा न्यूमॅरिक सिरीज. ठीक आहे, नंबर सिरीज आपण ती त्याच्यामध्येच मेन्शन करूयात. इथं गणितमध्ये इथं आपण म्हणूयात नंबर सिरीज, जे की विचारली गेलेली आहे दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये, लक्षात ठेवायचे. नंबर सिरीज वरती पण प्रश्न असतात. आता याच्यामध्ये नंबर सिरीज मध्ये लॉजिक्स पण आहेत. प्रत्येक जेव्हा आपण ही बॅच जेव्हा सुरू होईल किंवा आपण टॉपिक वाईज विश्लेषण करू त्यावेळेस तुम्हाला याच्यातले प्रत्येक टॉपिक मधले लॉजिक्स किंवा कशा पद्धतीने क्वेश्चन सोडवायचे फास्ट. पहिली गोष्ट म्हणजे बघा, आता आपण प्री आपल्याला क्वालिफाय करायची, वेळेचं बंधन आहे, इथं शंभर प्रश्न तुम्हाला दिले जाणार आहेत आणि टोटल तुम्हाला साठ मिनिटांचा टाइम आहे. फक्त एका तासामध्ये एवढे प्रश्न सोडवायचे आहेत. एका मिनिटासाठी तुम्हाला फक्त किती वेळ मिळणार आहे, तर एका मिनिटासाठी, एका प्रश्नासाठी सॉरी आपल्याला फक्त छत्तीस सेकंद मिळणार आहे. त्यानुसार तुम्हाला वीस प्रश्न, जसं की दोन हजार तेवीसच्या पॅटर्न नुसार आपण बघितलं तर तुम्हाला बघायला मिळतात की वीस प्रश्न टोटल याच्यामध्ये विचारलेले आहेत. त्यामुळे एक गोष्ट इथे लक्षात ठेवा की वेळेचं नियोजन आपल्याला इथं व्यवस्थित केलं पाहिजे. त्यासाठी तुमचा अप्रोच कसा असला पाहिजे, तर स्पीड तुमचं व्यवस्थित असलं पाहिजे, प्रश्न सॉल्व्ह करण्याचा स्पीड प्लस ॲक्युरेसी असली पाहिजे क्वेश्चन मध्ये, ठीक आहे. आणि तिसरं म्हणजे तुमचा अटेम्प्ट, जो की तुम्ही अटेम्प्ट करता, जे काही गोल अशा पद्धतीने सर्कल हे डार्क करता ते करणं गरजेचं आहे, जे की तुमचं व्यवस्थित सुद्धा बऱ्याच स्पीडमध्ये घाईमध्ये काय होतं ते व्यवस्थित गोल केला होत जात नाही, मग तो निगेटिव्ह मध्येच जातो, ठीक आहे. म्हणजे त्याने तुमचे मार्क्स जे आहेत ते कट होतात. त्यामुळे या गोष्टी तुमच्या महत्वाच्या आहेत. या अप्रोच नुसार जर तुम्ही या प्री साठी जर तयारी केली तर नक्की तुम्ही प्री जे आहे ते क्लिअर करून मेन्स देताल. आता पुढचं आपण इथं हे जे आहेत ते <clears throat> हा मेन्सचा सिलेबस आहे. केवळ बघा आता इथं दिलंय शारीरिक चाचणी आणि मुलाखत तुम्हाला फक्त पोलीस उपनिरीक्षक पदासाठी बघायला मिळेल. गट ब साठी नॉन गॅझेटेड आपण पेपर दोन मेन्सचा पेपर बघतो बघत आहोत. याच्यामध्ये तुम्हाला पेपर दोन बघायला भेटतात, पेपर एक आणि पेपर दोन. पहिला पेपर जो आहे तो दोनशे गुणांचा असेल, दुसरा पेपर आहे तो सुद्धा दोनशे गुणांचा असेल. प्रश्न आपण पेपरचं स्वरूप इथे बघूयात. पहिला पेपरमध्ये मराठी आणि इंग्रजी विचारलं जातं. प्रश्न असतात किती, पन्नास प्रश्न मराठीसाठी, पन्नास प्रश्न इंग्रजीसाठी. गुण मात्र त्यांना काय किती असतात, शंभर शंभर असतात. इच पेपर जो किंवा मराठीला शंभर गुण आणि इंग्रजीला शंभर गुण. त्या पद्धतीने एका तासामध्ये हा पेपर तुम्हाला एमसीक्यू पद्धतीचाच पेपर असतो हा सुद्धा, तो तुम्हाला कव्हर करायचा असतो. मराठी बघितलं तर बारावीच्या दर्जाने आहे आणि इंग्रजी बघितला तर पदवीच्या दर्जाने आहे. मराठीचा पेपर मराठीमध्येच बघायला मिळेल, इंग्लिशचा पेपर ऑब्व्हियस आहे इंग्लिशमध्येच बघायला मिळतो, ठीक आहे. आता दोन दुसरा पेपर जो आहे तो सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणी, याच्यामध्ये सुद्धा आता या मेन्समध्ये तुम्हाला कसे कोणते किती प्रश्न कोणत्या विषयावरती विचारले होते ते पण सांगते, ठीक आहे. जर गणित मध्ये <clears throat> बघितलं, गणित म्हणूया किंवा आपण याला इथं दोन्ही गणित आणि बुद्धिमत्ताच नॉर्मली आपण याला म्हणूयात, किंवा दुसरं काही मी मेन्शन करू इच्छिते, वेट, ठीक आहे, याला अंकगणित आणि सांख्यिकी म्हणूयात, कारण प्रीवियस पहिले जे पेपर बघितले तर त्याच्यामध्ये सांख्यिकी हा वर्ड मेन्शन केला गेला नव्हता, पण आता दोन हजार तेवीस पासून याला सांख्यिकी ऍड केले. डीआय चे प्रश्न तुम्हाला आधी पण होते, ठीक आहे, डीआय हे याच्यामध्येच येतं. डीआय चे पेपर आधी सुद्धा तुम्हाला होते, बट आता स्पेशली हा वर्ड जो आहे तो इथे सांख्यिकी ऍड केलेला आहे. त्याच्यामध्ये डीआय बघायला मिळेल तुम्हाला किंवा इक्वेशन्स बघायला मिळतील, माहिती आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन्स वगैरे जे काही आहेत ते याच्यामध्ये आहेत. मीन वगैरे काढणं असेल किंवा <clears throat> हे तुम्हाला याच्यात विचारलं जातं. आता प्रश्न किती विचारले त्याच्यामध्ये बघूयात. तर सांख्यिकीमध्ये जर तुम्ही बघितलं तर टोटल याच्यामध्ये बारा प्रश्न विचारले गेले होते. आणि बुद्धिमत्तामध्ये म्हणजे बुद्धिमापन व आकलन, <clears throat> बुद्धिमापन व आकलन याच्यामध्ये टोटल दहा प्रश्न विचारले गेले होते. ठीक आहे, असे टोटल मिळून तुम्हाला बावीस प्रश्न होते मेन्स साठी. ठीक आहे, मग तुम्हाला याची तयारी पण त्याच पद्धतीने करावी लागणार आहे. जो तुमचा जो आहे तो मॅथ रिझनिंग जर नाही तुम्ही व्यवस्थित केलं तर तुम्ही जे काही कट ऑफ जो आहे तो तुमचा आता माहित असेल की नवीन सिलेबसनुसार तुम्हाला नवीन पॅटर्ननुसार जर बघितलं तर यावेळेस वीस प्रश्न प्रीला तुम्हाला विचारले होते. तर प्री जो आहे तो खूप इम्पॉर्टंट तुमचा आहे, कारण तुम्हाला प्री दिल्याशिवाय मेन्स तर देता येत नाही, प्री क्वालिफाय तुम्हाला व्हावं लागतं. त्यानंतर तुम्हाला इथं सुद्धा जास्तीत जास्त भर बघा बावीस, इथं जर बघितले तर किती प्रश्न आहेत त्या पेपरसाठी, तर दुसरा पेपर जो आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला मॅथ रिझनिंग बघायला भेटतं त्याच्यामध्ये टोटल किती दोनशे दोनशे मार्क्स, दोनशे गुणांमध्ये तुम्हाला किती गुण मिळाले इथं, तर दहा टक्के प्रश्न याच्यामध्ये किंवा दहा टक्के गुणांचा पेपर तुम्हाला इथं विचारला गेला होता. तर याच्यात बघा सामान्य अध्ययन आणि बुद्धिमापन चाचणी शंभर प्रश्न असतात दोनशे गुणांसाठी, म्हणजे हे दहा टक्के गुण झाले बावीस प्रश्न म्हणजे. ठीक आहे, <clears throat> तर पदवीचाच दर्जा आहे, मराठी आणि इंग्रजीमध्ये तुम्हाला तो विचारला जाणार आहे. एका तासामध्ये तुम्हाला वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचेच प्रश्न त्या ठिकाणी सुद्धा बघायला मिळतील. इथे सुद्धा वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने जर वर्तुळ तुमचा क्लिअरली गोल केला नसेल, म्हणजे तो अटेम्प्ट तर केलाय तुम्ही प्रश्न पण तो क्लिअरली तो गोल केलेला नसेल तर तिथे सुद्धा तुमचे पंचवीस टक्के मार्क्स जे आहेत ते कमी होणार आहेत. ठीक आहे, आणि शेवटी तुमचा पॉइंट मध्येच इथे सुद्धा जो काही रिझल्ट असेल तो तुम्हाला बघायला मिळणार आहे. ठीक आहे, तुम्हाला या विषयामध्ये करायचं आहे, कारण गणित आणि बुद्धिमत्तेला खूप वेटेज आहे या वेळेस नवीन पॅटर्ननुसार जर तुम्ही बघितलं तर तर तयारीला व्यवस्थित सुरुवात करा, कारण तुमच्यासाठी आपल्याकडे बॅच सुद्धा आपण नवीन लॉन्च केले आहेत. बघा ध्येयवर्दी बॅच आहे, ती P S I foundation course तुम्हाला इथं तीन जून दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे. जॉईन करायचं असेल तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिला, इन्फिनिटीचा ऍड्रेस पण इथं दिलेला आहे. इकडे जर बघितलं तर हा ही सुद्धा बघा <clears throat> P S I scholarship test आहे एकतीस मे दोन हजार चोवीस पासून नवीन बॅच सुरू होते तीन जून दोन हजार चोवीस पासून. ठीक आहे, सत्तर टक्के सवलतीमध्ये तुम्हाला हे परचेस करता येईल. या ठिकाणी नंबर दिलेला आहे, त्या कोणत्याही नंबरवरती कॉल करून तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे, लवकरच आपली मॅथ आणि रिझनिंगची बॅच सुद्धा सुरू होणार आहे, तर बॅच फटाफट जॉईन करून घ्या, कारण आता तुम्हाला वेटेज जर विचार केला तर प्री क्वालिफाय करण्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे मॅथ रिझनिंग, ते सोडून तर अजिबात चालणार नाही. ठीक आहे, पल्लवी गुड मॉर्निंग. या बॅच हो याच जर तुम्ही बॅच जॉईन केली असेल तर बॅच आपली सेपरेट होते, ऍपमध्ये आपली बॅच जी आहे ती आपण घेतो. इथं फक्त फ्री सेशन्स युट्यूब चॅनल जे आहेत त्याच्यावरती फ्री सेशन्स होतात. ठीक आहे, लवकरच. आणि अजून एक गोष्ट म्हणजे उद्यापासून आपण पीवायक्यू सिरीज सुद्धा आपण बघणार आहोत. ठीक आहे, पीवायक्यू सिरीज जी आहे मॅथ रिझनिंगची, कसे प्रश्न होते, कसे सॉल्व्ह केले गेले असते तुमच्याकडून, किंवा इथून तुम्ही पहिलाच अटेम्प्ट असेल तुमचा तर कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात मॅथ रिझनिंग वरती, याचा अनालिसिस आपण प्रिव्हियस इयर म्हणजे दोन हजार तेवीसच्या पेपर पासून आपण सुरू करणार आहोत. तर उद्यापासून जॉईन करा आपलं सेशन.
जे की तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करून घ्या. Infinity Spardha Pariksha Academy हा आपला युट्यूब चॅनल आहे. इथे सबस्क्राईबचं बटन दिलं, याच्यावरती क्लिक करा आणि सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधी हे सेशन सुरू होईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे. हा जो आहे तो इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचा टेलिग्राम चॅनल आहे. याच्यावरती तुम्हाला खूप म्हणजे हा टेलिग्राम चॅनल जो आहे इथंच तुम्हाला लेक्चरचे जे काही लिंक आहेत त्या दहा मिनिट आधीच मिळतात किंवा फॅक्च्युअल क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व्ह करता येतील. त्याच पद्धतीने बराच जो काही अपडेटेड किंवा जे काही रिसेंट न्यूज असतील, अपडेट्स असतील त्या सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळतील एक्झामच्या रिलेटेड. ठीक आहे. तर एवढंच. उद्यापासून सिरीज होते, पीवायक्यू सिरीज स्टार्ट होणार आहे. तर दहा ते अकराच्या दरम्यान ही डेली असणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि उद्यापासूनची सिरीज जी आहे ती नक्की जॉईन करा. ओके, काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही मला विचारू शकता. ठीक आहे, ओके. तर ठीक आहे, मग आपण उद्या भेटूयात. उद्यापासून पीवायक्यू सिरीज सर्वांनी जॉईन करायची आहे. ओके, आत्तासाठी सर्वांना बाय.